बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूर विद्यापीठाचं नाव बदला अशी मागणी हिंदू जनजागृती समितीने केलेली आहे. शिवाजी असा एकेरी उल्लेख नको, छत्रपती शिवाजी महाराज असं नामांतर करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर आंदोलन करत नाव बदलण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. तर कोल्हापूरमध्ये असलेलं विद्यापीठ हे शिवाजी विद्यापीठ म्हणून ओळखलं जात आहे. मात्र शिवाजी असा एकेरी उल्लेख नको, छत्रपती शिवाजी महाराज असं नाव ठेवावं यासाठी हिंदू जनजागृती समिती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी आंदोलन करत हे नाव बदलण्यासाठी मागणी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज असं नामांतर करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठ आहे आणि शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलून आता छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशी मागणी करण्यात येते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, शिवाजी विद्यापीठ हे कैक वर्षांपासून सुरू आहे, मात्र आत्ताच ही मागणी समोर येण्याचं कारण काय?
नाही, गेल्या काही वर्षापासून शिवभक्तांनी हे आंदोलन हाती घेतलेलं आहे आणि प्रत्येक वेळा या शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलावं, छत्रपती शिवाजी विद्यापीठ असं पूर्ण नाव घ्यावं, छत्रपती लावावं. आज त्यासाठी शिवा छत्रपती शिवाजी चौकामध्ये कोल्हापुरात आंदोलन करत आहे हिंदू जनजागृती समितीच्या वतीने.
हम्म
याच्या आधी शिवभक्तांनी इतके आंदोलन केले आहेत की विद्यापीठाच्या दारामध्ये आंदोलन केलं आहे, शंखध्वनी केलेला आहे. परंतु आता ज्याप्रमाणे सुनील घनवट यांनी सांगितलं, कोणत्याही परिस्थितीत हे नाव बदललं पाहिजे आणि पूर्ण नाव छत्रपती शिवाजी महाराज, कारण एकेरी उल्लेख होतो, शिवाजी हा एकेरी उल्लेख होतो, त्या एकेरी उल्लेख होणे छत्रपती शिवाजी महाराज युगपुरुष आहेत आणि त्यांचा अवमान होतो असे गेले बरेच वर्ष सुनील घनवट सांगत आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आता या मागणीला जोर धरला आहे आणि त्याचबरोबर ज्या गोविंद कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी जे पुस्तक लिहिलं आहे त्याला पण शिवाजी कोण होता असा एकेरी उल्लेख केला आहे, याचंही नाव बदलावं अशी त्यांनी मागणी केली आहे.
हम्म
त्यामुळं शिवाजी हे नाव पूर्ण आदरानं आणि आदबीनं घ्यावं असं सर्वांची मागणी आहे, शिवभक्तांची मागणी आहे.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.